हा, सर्वात महत्त्वाचं की तुम्ही अभ्यास कसा करायला पाहिजे. बघा, मी आणि मॅडमनी तुम्हाला धडा शिकवल्याच्या नंतर, बरोबर, तुम्ही धडा शिकवला, आपण तुम्हाला गोष्टीसारखं शिकवतो, बरोबर आहे, तर तुम्हाला तीस चाळीस टक्के तर तिथंच लक्षात राहतं, बरोबर. नंबर एक. नंबर दोन, त्यानंतर तुम्ही धडा शिकवल्याच्या नंतर दोन वेळा वाचायचा. किती वेळा वाचायचा? पहिली स्टेप काय, आपण गोष्टीसारखं शिकवणार. दुसरी स्टेप काय, तुम्ही किती वेळा वाचणार? दोन वेळा वाचणार. तिसरी स्टेप, तुम्ही त्या धड्यातले प्रश्न काढायचे. तुम्हाला कसे प्रश्न काढायचे ते आपण तुम्हाला काय करतोय, शिकवतोय. तिसरी स्टेप काय आहे, त्या धड्यातली सगळी प्रश्न काय करायची तुम्ही काढायची. तुम्हाला ते शिकवता शिकवता आपण सांगतो की हा प्रश्न हे उत्तर, बरोबर. चौथी स्टेप, ते प्रश्न लिहिल्याच्या नंतर तुम्ही ते जे वाचलेलं पुस्तक आहे ते बाजूला ठेवायचं आणि काय करायचं, न बघता ज्याही प्रश्नाची तुम्हाला अँसर येतात, कारण प्रश्न तुम्हीच बनवलेले असतात, ती सगळी प्रश्न काय करायची, त्या प्रश्नांची उत्तर लिहायची. जर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर नाही आठवलं तर तो प्रश्न ते पूर्ण कंप्लीट होईपर्यंत ते काय करायचं, सोडून द्यायचं, ते पूर्ण कंप्लीट करायचं. आता हे मला नाही आठवत, परत लिहिलेली वही काय करायची, बाजूला ठेवायची आणि परत ते पुस्तक जवळ घ्यायचं, ते परत वाचायचं आणि परत ती वही जवळ घ्यायची आणि त्याचं उत्तर न बघता काय करायचं, लिहायचं. कळालं सगळ्यांना? त्यानंतर आता आहे आपला, हे झालं आपण मधले प्रश्न काढले पुस्तकाच्या. आता काय उरला, स्वाध्याय. जर तुम्ही हे उत्तर प्रश्न काढून उत्तर लिहिले तर तुम्हाला स्वाध्याय लिहिणं काय होईल, सत्तर टक्के सोपं जाईल. कारण जे तुम्ही प्रश्न बनवले छोटे छोटे तेच तर त्या मोठ्या प्रश्नाचं काय असतं, उत्तर असतं. त्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे, नंतर स्वाध्यायाचे सर्व प्रश्न लिहायचे, खाली जागा सोडायची. उत्तर जर दोन लाईन असेल तर तुम्ही चार लाईन सोडा, मोकळं मोकळं लिहा, ती काही जागा तुमची वेस्ट जात नाही. स्वाध्यायाचे सगळे प्रश्न लिहून काढायचे, खाली जागा सोडायची, परत एकदा पुस्तक वाचायचं. तुम्ही काही गाईडचा इस्तेमाल करत असाल, तुम्हाला करण्याची गरजच पडत नाही. तुम्हाला वाटतं की बाबा सर उत्तर मला सुटसुटीत मुद्देसूद आणखी मला कसं लिहितात ते मला प्रॅक्टिस करायची आहे, तर परत एकदा तुम्ही गाईडमधून पुस्तकामधून जे काय तिथल्या तिथंच पूर्ण वाचून काढायचं, लक्षात ठेवायचं आणि ते पुस्तक आणि गाईड बाजूला ठेवायचं, वही घ्यायची आणि न बघता काय करायचं, लिहायचं. न बघता लिहिल्याच्या नंतर जे परत आठवलं नाही परत वाचायचं, परत ते गाईड पुस्तक बाजूला ठेवायचं, परत न बघता लिहायचं.
तुम्हाला यकीनन सांगतो, जर तुम्ही अशा पद्धतीनं अभ्यास केला, क्लासमध्ये तुम्हाला जवळपास एक तास हा अभ्यास करायला मिळतो, इथं एक तास, घरी जर तुम्ही शाळेचा अभ्यास सुद्धा जर असाच केला तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो की परीक्षेच्या वेळेस तुम्हाला एकदा जरी तुम्ही रिवाईज केलं तर शंभर टक्के तुम्हाला वीस पैकी वीस मार्क मिळणार. गॅरंटी देऊन सांगतो, लेखी सांगतो. तुम्हाला तुमच्या वाचनाच्या अभ्यास करण्याच्या सिस्टीममध्ये आता काय करायचं आहे, बदल करायचा आहे. तर तुम्ही ही इम्प्लिमेंट लगेच आजपासून काय करणार आहे, काय करणार आहे रे, चालू करणार. समजलं सगळ्यांना? क्लिअर? आणि अशाच पद्धतीचं पालन झालं पाहिजे, चाहे विषय कोणताही असू द्या. वाचन विषय, कोणकोणते वाचन विषय सगळे, इतिहास, भूगोल, मराठी, हिंदी, विज्ञान, बरोबर आहे का नाही, भूगोल, अर्थशास्त्र, जे काय आपलं समाजशास्त्र आहे, सगळे विषय असेच करायचे. शंभर टक्के सांगतो तुमचं ज्ञान वाढेल, तुम्हाला डीपमध्ये आणि त्यामध्ये त्याचे अर्थ पण लिहायचे. Clear? Okay, done.